सततच्या पावसामुळे काहीतरी गरमागरम खावंसं वाटतं. भाजीपालासुद्धा खराब झालेला आहे, त्यामुळे आपण झणझणीत असं मस्त हटून पिठलं बनवतो. हिरव्या मिरचीचं एकदम वाफाळतं, खूपच छान तयार होतं. किंवा भाजीला काही नसेल तर हमखास बनवलं जातं. तर बघू शकता दिसायला अप्रतिम आहे, खायला इतकं भन्नाट आहे. एकदा या पद्धतीने बनवून बघा. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत कशाही बरोबर खा, अप्रतिमच लागतं. तर चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे काही हिरव्या मिरच्या, मीठ, लसूण आणि जिरे घेतले आहे. लसूण खूप सारा घालायचा, त्यामुळे खूपच छान चव येते. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं टाकून घ्यायचं आणि थोडंसं किंचितसं पाणी घालून बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ती पेस्ट अशा प्रकारे अशा प्रकारे बारीक वाटून घ्यायचं. ओबडधोबड वाटायचं नाही, त्यामुळे चव चांगली येत नाही. त्यानंतर इथे मी एक छोटी वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर आता गॅसवरती कढाई ठेवून घेतली, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल पण जास्त लागत नाही, तरीसुद्धा आपलं पिठलं हे खमंग चवीचं तयार होतं. त्यानंतर तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. फोडणी खमंग बसली की पिठलं एकदम छान असं तयार होतं. त्यानंतर मोहरी तडतडली, त्यामध्ये लगेचच जिरे, कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता हे थोडंसं मिक्स करायचं, हळदसुद्धा टाकून घ्यायची आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. खूपच मस्त हे पिठलं झणझणीत तयार होतं. संध्याकाळच्या सा जेवणासाठी किंवा दुपारीसुद्धा बनवू शकता. कोथिंबीर, कढीपत्ता थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आणि पाणी न टाकता छानपैकी असं परतून घ्यायचं आहे कच्चेपणा जाईपर्यंत. तर बघू शकता साईडने थोडंसं तेल सुटलेलं आहे, वाटण छान असं परतलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आपलं पिठलं कितपत पातळ घट्ट करायचं त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. इथे मी जवळजवळ एक तांब्या भरून पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आता ह्या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. थोडंसं पातळमधून असेल तर छान लागतं, जास्त घट्टसुद्धा करायचं नाही. तर थंड झाल्यावरती पिठलं थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात होते. तर आता इथे पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर एकदम छान असं हिरव हिरव्या रंगाचं आपलं इथे पिठलं तयार होतं. तर आता पाण्यालासुद्धा उकळी यायला सुरुवात झालेली आहे. मस्त खळखळून उकळी येऊ द्यायची आणि नंतर यामध्ये बेसन टाकून घ्यायचं आहे, बेसन पीठ. आणि एकदम मस्त खळखळून उकळी आलेली आहे. यामध्ये बेसन पीठ टाकून घ्यायचं. एका हाताने टाकायचं तर दुसऱ्या हाताने चमच्याच्या सहाय्याने अशा प्रकारे हटून घ्यायचं आहे, जेणेकरून जास्त गोळे वगैरे होत नाही. गोळे एकदा झाले की नंतर फुटत नाहीत, ते तसेच गोळे तयार होतात, त्यामुळे चांगलं हटून घ्यायचं आहे. तर इथे मी छान असं हटून घेत आहे. कमी गॅस ठेवायचा जेणेकरून जास्त गोळेसुद्धा होणार नाहीत. तर अशा प्रकारे गोळे झालेले फोडून घ्यायचे आहे चमच्याने किंवा पळीने. तर इथे मी सगळे गोळे अशा प्रकारे फोडून घेतलेले आहेत. थोडेसे बारीक गोळे असतील बेसनाचे झालेले तर ते पिठलं खदखदलं की त्यामध्ये गोळे फुटून जातात, छोटे असेल तर, मोठे असेल तर फुटत नाही ते. तर बघू शकता मी ते सगळे गोळे पिठल्याचे जे झालेले होते ते मी सगळे फोडून घेतलेले आहे. आता याला आपल्याला कमी गॅसवरती पिठलं चांगलं खदखदून शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त उकळी यायलासुद्धा सुरुवात झालेली आहे. पिठलं खदखदून मस्त उकळलं की छान तयार होतं आणि व्यवस्थित शिजल्या जातं. तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, खूपच मस्त टेस्टी भन्नाट चवीचं हे पिठलं तयार होतं. पावसाळ्यामध्ये काहीतरी गरमागरम चविष्ट झणझणीत खावंसं वाटतं, त्यासाठी हे पिठलं नक्कीच बनवा. एकदम सोपी पद्धत आहे करायची, खायला इतकं भन्नाट आहे. तर बघा मी गॅस बंद केला होता, तर पाच दहा मिनिटानंतर अशा प्रकारे आपलं पिठलं जे आहे ते तयार झालेलं आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. एकदम मस्त आणि भन्नाट चवीचं हे पिठलं तयार झालेलं होतं. मस्त गरमागरम वाफळतं पिठलं, यासोबत चपाती, भाकरी, भात काही खाऊ शकता. तोंडी लावण्यासाठी लोणचं आणि कांदासुद्धा घेतलेला आहे. तर कसं वाटलं नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने झणझणीत पिठलं एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.